पूर्णा तालुक्यातील मोजे आहेरवाडी येथे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी सकाळी सरपंच ऋषीभाऊ मोरे व पोलीस पाटील बालाजी मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भावपूर्ण वातावरणात सकाळचे सत्र पार पडल्यानंतर दुपारच्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीत पंचशील लेझिम संघ पूर्णा हे मुख्य आकर्षण ठरले, तर डीजेच्या तालावर तमाम भीमसैनिक, महिला, तरुण तरुणींनी ठेका धरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केले. मिरवणुकीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात आला. उपस्थितांना उपासक गौतम दिपकेसह सहकाऱ्यांनी पंचशील देत वंदना ग्रहण केली. वंदनेनंतर लगेच सर्वांना भोजनदान करण्यात आले. एकूण शांततेत मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी हिरामन माणिकराव दाडे यांच्या स्मरणार्थ शिवाजी माणिक हिरामन दाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी पायऱ्यादान केल्याची माहिती गौतम दिपके यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर रात्री सुप्रसिद्ध प्रबोधनकार पवनपाल फुकट महाराज यांच्या प्रबोधनाने अनेकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या साठी संदीप भीमराव राऊत, राहुल साहेबराव दिपके, कैलास सोमनराव पर्वते, देवानंद कुंडलिक शेळकेसह समता सैनिक दल, सम्राट मित्रमंडळ मंडळाने परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व आभार गौतम दिपके यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती.
नको पैसेवाला, नको दिसायला भारी, नको पैसेवाला, मला फक्त पाहिजे.
संविधान आपल्याला दिलं, प्रत्येक माणसाला बोलायचा अधिकार दिला. साऊंडवाले, पेटीचा आवाज वाढवून द्या. बळाव तुम्ही, स्टेट गेली तरी चालेल, पण आवाज बळाव तुम्हाला. बळाव, बळाव एकदम. वो बटन में बहुत ताकद है तुम्हारे. एवढं मोठं सरकार आलं कशामुळं? बटन. पण भाऊ, साऊंडवाले असतील, मंडप डेकोरेशन त्यांच्या घरातच एकट्यातच असेल. आम्ही पाच कलाकार आहोत. मी अकोट तालुक्यातून आलो, अकोला जिल्हा. माझे गुरु आहेत सप्तखंजिरी वादक सप्त खंजिरीचे जनक सत्यपाल महाराज. तुमच्या भागात संदीपपाल महाराज, सत्यपाल महाराज नेहमी येऊन जातात. गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकाराम.
बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आहेरवाडी या ठिकाणी फार थाटामाटामध्ये, उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यात आली आणि त्या जयंतीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व भीमसैनिकांनी या ठिकाणी दिलेला आहे. तसेच जयंती मंडळाची शोभा वाढवण्यासाठी पंचशील नाट्यगृहचे लेझिम संघ या ठिकाणी आलेला होता. त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच आहेरवाडी जिल्हा परिषद शाळेतील गीतेसर, या गीतेसरनं सुद्धा एक चांगला उपक्रम त्याच्या विद्यार्थ्याला घेऊन चांगल्या प्रकारे केले आहे. तसेच आमचे मित्र साईनाथ दाडे यांनी एक समाजाचं देणं म्हणून या ठिकाणी एक दानाला फार महत्त्व आहे आपल्या बौद्ध धर्मामध्ये, तर त्यांनी एक पायऱ्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी फार अडचण जाऊ लागली, तर त्यांनी स्वतःच्या खर्चातून त्या पायऱ्या समाजाला दान दिलेले आहेत. तसेच या ठिकाणी सरपंच ऋषभभाऊ मोरे यांनी सुद्धा आमच्या समाजाला एक साऊंड सिस्टम या ठिकाणी भेट दिलेले आहे. फारच चांगला कार्यक्रम, फारच उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद सर्वांनी दिला आणि आजची जयंती फार थाटामाटामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करण्यात आली. या ठिकाणी प्रथम सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या तेलचित्राची भव्य अशी मिरवणूक अख्ख्या गावामध्ये या ठिकाणी मिरवणूक करून समारोप या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी समारोप करण्यात आला. त्यानंतर तिसऱ्या सत्राचा कार्यक्रम पवनपाल महाराज फुकट अकोला यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम ठीक 9 वाजता या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि या ठिकाणी सर्व भावनी मंडळी, सर्व भीमसैनिक, सर्व गावातील कार्यकर्ते, गावातील सर्व मंडळी, बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका या सर्वांनी या जयंतीमध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य केल्यामुळं सर्वच या ठिकाणी मी आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध.